दिवाळी असो अथवा कुठला उत्सव, घराघरांमध्ये आवडीने बनवली जाते ती म्हणजे गोड शंकरपाळी. इथे तुम्ही बघू शकता असंख्य पदर सुटलेली शंकरपाळी तयार झालेली आहे. तर आज ही रेसिपी मी खास तुमच्यासाठी दिवाळीकरता घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघू शकता खूप छान लेयर्स आलेले आहेत शंकरपाळीला. खारीप्रमाणे भरपूर पदर असलेली ही शंकरपाळी तयार झालेली आहे. अगदी खुसखुशीत अशी शंकरपाळी आहे. तुम्ही बघू शकता. रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक किलो मैदा घेतलेला आहे. एक किलो मैद्यापासून ही शंकरपाळी आज आपण बनवणार आहोत. तर वाटीप्रमाणे मोजलात तर साधारणतः भरून घेतलेल्या आठ वाट्या हा मैदा आहे. तर हा संपूर्ण मैदा एक किलोचं पाकिट मी वापरलेलं होतं. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात. मिठाने गोड पदार्थाला छान चव येते. आता इथे मोहनसाठी मी पाऊण वाटी वितळलेलं तूप घेतलेलं आहे. एक किलो मैद्यासाठी म्हणजेच आठ वाटी मैद्यासाठी आपण पाऊण वाटी वितळलेलं तूप घेतोय. तूप आपल्याला वितळून मोजायला घ्यायचं आहे. तुम्ही जर घट्ट तूप पाऊण वाटी याप्रमाणे घेतलं तर तुमचं प्रमाण चुकेल, त्यामुळे इथे तुम्हाला वितळलेलंच तूप घ्यायचं आहे. आता तूप छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण या मैद्यावरती संपूर्णपणे हे छान टाकून घेऊयात आणि मैद्याला याचं मोहन देऊयात. याच्या मोहनामुळेच म्हणजेच तुपाच्या मोहनामुळेच तुमची शंकरपाळी अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत होण्यास मदत होते. तर एका चमच्याच्या साहाय्याने मी सुरुवातीला संपूर्ण मैद्यात मिक्स करते आणि हाताने छान चोळून घेते आहे. शंकरपाळीसाठी या मैद्यामध्ये आपल्याला एक टीस्पून बेकिंग पावडर टाकायची आहे. इथे शूटिंगमध्ये स्किप झालेला आहे. आता आपण शंकरपाळीचे पीठ मळून घेण्यासाठी इथे मी दोन वाटी साखर घेतलेली आहे. लक्षात घ्या, आपण आठ वाटी मैदा घेतला होता, त्याला पाऊण वाटी तूप आणि दोन वाटी साखर घेतलेली आहे. याचबरोबर यामध्ये मी दुधाचा वापर करते, तर एक वाटी दूध घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही पाणी देखील वापरू शकता, तर याऐवजी एक वाटी तुम्ही पाणी घेऊ शकता. आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि दूध फक्त गरम करायचं आहे, ज्यामध्ये साखर आपली संपूर्णपणे विरघळून जाईल. विरघळेपर्यंत गरम करा आणि नंतर गॅस बंद करून दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. ही कृती फार महत्त्वाची आहे. इथे आपली साखर संपूर्णपणे दुधामध्ये विरघळलेली आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि आता इथे आपल्याला या स्टेजला एक टीस्पून म्हणजे एक चमचा वेलची पूड ॲड करायची आहे. अगोदर मी नाही टाकली, कारण या स्टेजला टाकल्यानंतर वेलची पूडचा जो सुवास आहे तो शंकरपाळीमध्ये छान राहतो. मूठ बांधल्यानंतर पीठ छान घट्ट बसतंय, याचा अर्थ आपल्या मैद्याला तुपाचे मोहन छान लागलेलं आहे, अगदी प्रमाणात बसलेले आहे. आता आपण थोडे थोडे टाकून हे पीठ छान मळून घेऊयात. केलेले मिश्रण थोडे थोडे ॲड करत राहायचे आहे, एकाच वेळेस नका टाकू म्हणजे तुम्हाला अंदाज येणार नाही. थोडं थोडे ॲड करत हळूहळू पीठ छान मळून घेऊयात व्यवस्थितपणे. इथे तुम्ही बघू शकता मी आणखीन याच्यामध्ये थोडंसं मिश्रण घेत आहे.
हे संपूर्ण मिश्रण परफेक्ट आहे. एवढ्या मिश्रणामध्ये तुमचं एक किलो मैदा व्यवस्थितपणे मळून होईल. अगदीच तुम्हाला थोडंसं कमी जास्त वाटलंच, मला तर व्यवस्थित झालेलं आहे, पण तुम्हाला वाटलं तर इथे तुम्ही थोडासा दुधाचा किंवा पाण्याचा वापर नक्की करू शकता. आणि पीठ आपल्याला मळताना घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, अगदी पातळ नको आहे, नाहीतर तुमची शंकरपाळीचा आकार व्यवस्थित येणार नाही. आपले पीठ छान मळून झालेले आहे. आता पंधरा ते वीस मिनिटांसाठी याला आपण सुती कापडाने झाकण ठेवूयात. तळण्यासाठी तयारी करूयात. तर इथे मी एक कढई गॅसवरती घेतलेली आहे. यामध्ये अंदाजे आपण तेल घेणार आहोत तळण्यासाठी. तेल छान गरम करून घ्यायचं, अगदी कडकडीत गरम नको आहे आपल्याला, थोडंसं हलकं कोमट तेल होणं आवश्यक आहे शंकरपाळी करण्यासाठी. आता आपण इथे शंकरपाळीला सुरुवात करूयात. भरपूर लेयर्स सुटणारी शंकरपाळी जर तुम्हाला हवी असेल तर आता इथे महत्त्वाची टिप मी तुम्हाला सांगते आणि ट्रिक देखील तुम्ही याला म्हणू शकता. संपूर्ण गोल पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे, एक जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. भरपूर पदरची शंकरपाळी करण्याची ट्रिक काय आहे तर ती हीच आहे की डिरेक्टली आपल्याला फक्त ही पोळी लाटून घेऊन लगेच शंकरपाळ्या कट नाही करायच्या, तर अशा पद्धतीने रुमालासारख्या त्याला चारी बाजूंनी तुम्हाला फोल्ड करायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे व्यवस्थितपणे एका रुमालासारखी मी घडी केलेली आहे. आणि आता चौकोनीच या स्क्वेअरमध्येच आपल्याला ही छान लाटून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्रा एजेस आपले कमी निघतील आणि शंकरपाळीला तुम्हाला आकारही छान देता येईल व्यवस्थितपणे. आता ह्याच्या सा साईडच्या ज्या कडा आहेत त्या मी काढून घेते आणि ह्याला एक चौरस म्हणजे चौकोनाचा आकार देते आहे. याचा अर्थ काय होणार, आपली शंकरपाळी एकदम चौकोनामध्ये आपल्याला कट करणे सोपे जाणार. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थितपणे मी कट करून घेतलेला आहे. आणि आता साधारणतः एक मध्यम आकाराची शंकरपाळी तुम्हाला कट करून घ्यायची आहे. अगदी आडव्या आणि उभ्या अशा पद्धतीने तुम्ही चाकूने छोट्या छोट्या शंकरपाळी कट करून घ्या. इथे तुम्ही बघू शकता मी संपूर्ण शंकरपाळी छान कट करून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला इथे दाखवते की शंकरपाळीची थिकनेस आपली किती आहे. तर तुम्ही इथे बघू शकता असे साधारणतः एवढ्या जाडीची आपली शंकरपाळी आहे. ही तेलामध्ये तळताना दुप्पट होते. तर चेक करूयात आपलं तेल गरम झाले का. तर बुडबुडे येत आहेत, याचा अर्थ आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळी अगदी मंद गॅसवरती तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात तुम्हाला जास्त करायची नाहीये. इथे आणखीन एक महत्त्वाची टिप, शंकरपाळी तेलात सोडल्यानंतर लगेच चमचा नाही लावायचा आहे. हळूहळू आपोआप शंकरपाळी फुगून वरती यायला लागतील. तेलावरती तरंगायला लागल्यानंतरच तुम्हाला एका चमच्याच्या साहाय्याने फक्त तळाशी चमचा फिरवायचा आहे, शंकरपाळीला नाही. तळाशी फिरवून फक्त शंकरपाळी ऑटोमॅटिकली अलटून पलटून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन्ही साईडनी व्यवस्थितपणे त्या होतील. इथे तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळीला खूप छान पदर सुटलेले आहेत. रुमालासारखी घडी केल्यामुळे याला पदर सुटण्यास मदत झालेली आहे. आता थोडा थोडा फक्त चमचा तळाशी फिरवत आपल्याला ही शंकरपाळी छान दोन्ही बाजूने तळून घ्यायची. हलकासा सोनेरी रंग आला पाहिजे आणि या स्टेजला ही शंकरपाळी काढून घ्यायची, कारण की शंकरपाळी तेलातून काढल्यानंतर देखील थोडीशी होत राहते, त्याचा कलर बदलतो, म्हणून याच स्टेजला हे काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता खूप छान पदर सुटलेले आहेत आपल्या शंकरपाळीला. अगदी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेली खारीप्रमाणे आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर याला आपण ट्रान्सफर करून घेऊ, जेणेकरून एक्सेस जे तेल असतं ते पूर्ण टिश्यू पेपर सोक करून घेतं. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या संपूर्ण शंकरपाळी छान तयार करून झालेल्या आहेत. तर यंदाच्या दिवाळीमध्ये अशी बिस्किटाप्रमाणे शंकरपाळी नक्की तयार करून बघा, खूप छान होते. अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठांना तुमची घरातली शंकरपाळी ही जिभेवर विरघळणारी शंकरपाळी नक्की आवडेल. तर ही रेसिपी नक्की फॉलो करा आणि याप्रमाणे शंकरपाळी करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.